विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती जळगाव जिल्ह्यासंदर्भातला आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर एकोणीस जून दोन हजार चोवीस ते सव्वीस जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये संपन्न झालेले मैदानी चाचणीतील गुणांच्या आधारे आपण लेखी परीक्षेस पात्र ठरलेले आहात. दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दहा वाजून तीस या कालावधीमध्ये तुमची एम जे महाविद्यालय शिवरामनगर जळगाव येथे लेखी परीक्षा संपन्न होणार आहे. तरी दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता एम जे महाविद्यालय शिवरामनगर जळगाव या परीक्षा केंद्रावर हजर राहायचे आहे. लेखी परीक्षेसाठी प्रवेशपत्र दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन जनरेट होणार असून आपण ते प्रवेशपत्र प्रिंट करून घ्यायचे आहे. सात जुलै दोन हजार चोवीस रोजी लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र पाहून केंद्रा परीक्षा केंद्रात प्रवेश दिला जाणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. परीक्षा केंद्रात जाण्यासाठी हॉल तिकीटवर दिलेले सर्व इन्स्ट्रक्शन व्यवस्थित फॉलो करायचे आहेत आणि लेखी परीक्षेला हजर राहायचं आहे, वेळेत हजर राहायचं आहे. सात जुलैला पोलीस शिपाई भरती संदर्भातली जी लेखी परीक्षा आहे, मुंबई शहर वगळता सर्व जिल्ह्यामधली पोलीस शिपाई भरतीची लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात आलेली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ज्यांनी जळगाव जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता आणि मैदानी चाचणी दिलेली आहे आणि जे एकाच दहा प्रमाणात जे लेखी परीक्षेसाठी पात्र झालेले उमेदवार आहेत, तर त्यांच्या नावाची यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ते तुम्ही दु तिथून बघून घेऊ शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा, म्हणजे त्यांनाही याची नक्कीच माहिती होईल. आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस शिपाई भरतीचा अर्ज केला आहे तेही कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे त्याच्याविषयीची माहिती आपण आपल्या चॅनलवर घेऊन येऊ. धन्यवाद.